हास्यकट्टा, हसा आणि हसवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दाढी असल्यावर प्रतिक्रिया. मित्र, दाढी सूट होते भाऊ तुला, अजून वाढव दाढीला. आई, दाढी काढ रे, जंगलातून आल्यासारखं दिसतोय. गर्लफ्रेंड, दाढी काढ ना पिल्लू. दाढी केल्यावर प्रतिक्रिया. आई, माझं बाळ माणसात आलं ग बाई. गर्लफ्रेंड, ए माझ्या हिरो. मित्र, आला बघा छक्का. गण्या, अरे गुटखा लई महाग झाला आता, काय करायचं आता? विन्या, काय नाही बघ, त्याला काय मग, अर्धा तास लेट थुकायचं. सखूबाई, तुझी सून कशी आहे? बकुबाई, काय सांगू बाई, माझ्या पोराला बैल बनवला आहे. माझा पोरगा तिच्यापुढे पाणी भरतो, घर झाडतो, चहा करून देतो आणि मग ती उठते. सखूबाई, आणि जावाई कसा आहे? बकुबाई, जावाई म्हणजे देव माणूस आहे बघा, पाणी भरून देतो, झाडू मारतो, चहा करून देतो. माझी पोरगी सुखात आहे, जावाई भलताच देव माणूस आहे बघा. डॉक्टर पेशंटला, झंपक दररोज 10 किलोमीटर चालत जा, तरच तुझी तब्येत छान राहील. एक वर्षानंतर झंपकचा डॉक्टरला फोन आला. डॉक्टर साहेब, आपण सांगितल्याप्रमाणे दररोज 10 किलोमीटर चालत चालत आता नेपाळपर्यंत आलोय, वापस येऊ की जाऊ चीनला? श्रीमंत लोक लग्नानंतर लगेच हनीमूनला निघून जातात आणि आपल्या इकडे मंडपवाले 6 महिने पिच्छा सोडत नाहीत. अजून 6 जग, 13 ग्लास आणि 4 बकेट सापडत नाहीत बाहू. किराणा दुकान. किराणा दुकानाबाहेर लाल मुंग्या होतात. दुकानदार चिडून त्या मराव्या म्हणून मुंग्यांवर हळद टाकतो. मुंग्या कशाबशा वारुळात जातात. इतर मुंगा त्यांना विचारतात, काय झालं? त्या मुंग्यांचं उत्तर पहा. बाई, बाहेर फिरता फिरता आम्ही सगळे जेजुरीला कधी पोचलो ते कळालंच नाही बघ. जय मल्हार. गुलामीच्या काळात जर मुलींच्या हातात स्कूटी दिली असती तर प्रत्येक मुलींनी दररोज 5-25 इंग्रज आरामात उडवले असते बघा.
फोन हातात असेल तर जेवायला एक तास लागतो आणि आपला फोन दुसऱ्याच्या हातात असेल तर 2 मिनिटात जेवण होतं. 10 मित्रांसह रेस्टॉरंटला गेल्यावर पर्स घरी विसरण्याची एक कला आहे आणि मग तिथे कसलीही भूक न लागता 5 तंदुरी रोट्या, पनीरची भाजी खाणे ही त्यापेक्षा मोठी कला आहे. मुलगी सॉलिड भडकून, मी सकाळी एवढे हॉर्न वाजवले तरी तू गॅलरीत का नाही आलीस? मुलगी आश्चर्याने, अय्या, तू होतास काय? मला वाटलं भंगारवाला आलाय की काय. स्थळ सदाशिव पेठ. जोशी, मी असं ऐकलं की तुमचा फोन कुणीतरी चोरला म्हणून. बापट, हो बरोबर आहे. जोशी, त्याचा चार्जर मला द्याल का? पोरी पण कमाल आहेत. 53 वर्षाच्या सलमान खानला लव्ह you sweetheart बोलतात आणि 30 वर्षाच्या कंडक्टरला अहो काका म्हणतात. एक तापलेला कंडक्टर. गण्याला एका मुलीचा मेसेज आला. मुलगी बोलली, हाय. गण्या, येस. मुलगी बोलली, how are you? Ganya, fine. मुलगी बोलली, where are you from? Ganya, Mumbai. मुलगी बोलली, तुझं शिक्षण किती झालं आहे? गण्या, तुझ्या एवढंच झालंय बघ. मुलगी बोलली, म्हणजे माझ्या एवढं म्हणजे? गण्या, मी पण एवढंच इंग्लिश बोलून डायरेक्ट मराठीत सुरू होतो. चौघांवर हा आरोप होता की त्यांनी सार्वजनिक ठिकाणी जुगार खेळला. जजने क्रमाने विचारले. पहिला, त्या दिवशी मी इथे नव्हतो, हे माझे विमानाचे तिकीट बघा. दुसरा, मी आजारी होतो, हे मेडिकल सर्टिफिकेट बघा. तिसरा, साहेब मी सरकारी नोकरी करतो, हे माझ्या हजेरीचे रजिस्टर पहा. जज चौथ्याकडे पाहून, तुझ्याकडे काय पुरावा आहे? चौथा, साहेब एकटा माणूस कधी जुगार खेळू शकतो का? तुम्हीच सांगा. आयुष्यामधील सर्वात कठीण प्रसंग म्हणजे बशीत चहा ओतल्यावर शिंक येणे. आज तुझी दाढी मी करणार असे ती म्हणाली. त्याला तेव्हा ते खूप रोमॅन्टिक वाटलं. पण वस्तरा गळ्यावर असताना नेमके तिने विचारले, ही पूजा कोण आहे रे? काहीच पोस्ट करण्याची इच्छा नाही तरी पण तुमच्यासाठी 2 लाईन.
एक छोटी आणि एक मोठी. तीन मच्छर आपापसात बोलत होते. एक मच्छर, मी डॉक्टर बनणार. दुसरा मच्छर, मी इंजिनियर बनणार आहे. आणि तिसरा मच्छर म्हणतो, मी वकील बनणार आहे. तितक्यात काकू मॉर्टिन लावतात. तिन्ही मच्छर चिडून म्हणतात, हिच्या आईला अख्ख्या करिअरची वाट लावली बघा हिने. लग्नाबद्दल एवढे नियम काढत आहेत, पण एक कृपा करा, हनीमूनला एकावेळी एकानेच जायचं असा नियम काढू नका. रुग्ण, डॉक्टर, मला बायकोचं बोलणं ऐकायला येत नाही. डॉक्टर, हा आजार नाही, भगवंताची कृपा आहे तुमच्यावर. बाजारात नवीन टी शर्ट आलाय, हिला विचारून सांगतो. खास विवाहित पुरुषांसाठी आहे. एखादी अशी पण असेल जी मनातल्या मनात म्हणत असेल की तूच माझ्या स्वप्नातला कामगार आहेस. पाटील बँकेत फॉर्म भरत असतो. Write your full name. Raosaheb Bhaurao Patil. Write your PAN details. 120 300 Banarasi double चुना डबल कात नवरत्न किमान गच्ची कच्ची सुपारी लवंग. हे पानाबद्दल होतं. पूर्ण दिवस घरात बसून बसून काय करावं? प्रत्येक एका तासाने सेल्फी काढा आणि व्हॉट्सअपला शेअर करा आणि खाली लिहा, टायगर अभी जिंदा है. मग भलेही टायगर दिवसभर घरात लसूण का सोलत बसला असेल. जर कोणी तुमचा आधार कार्ड किंवा मतदान कार्डचा फोटो पाहून तुमच्यावर प्रेम करत असेल तर समजून जा, खरं प्रेम तुम्हाला भेटणार नाही. गर्लफ्रेंडच्या बोटाला लागलं रक्त पाहून बाबूने लगेच बोटाचं रक्त चाटून फुंकर मारली. गर्लफ्रेंड, किती काळजी करतोस. बाबू, मी तर मच्छर मारलं होतं.
एक मुलगा पाण्यात डोके घातलेला असतो. तेवढ्यात एक तिथून जाणारा व्यक्ती त्याला विचारतो. व्यक्ती, काय करतोय रे नालायका? मुलगा, आजकाल डोकं नीट चालेना, बघतोय पंक्चर झालं काय? काही लोक नोटिफिकेशन मध्येच मेसेज वाचून घेतात आणि आपल्याला वाटतं ते ऑफलाईन आहेत. जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला, हे ऐकल्यापासून मी कोणाला आवडेल असं वागणंच सोडून दिलं आहे. उगीच रिस्क नको. कोणीतरी सांगून गेलंय, उम्र को हराना है तो शौक जिंदा रखो. आम्ही शौक सांभाळणारे तर म्हणतात, मेल्याचं वय झालं तरी अजून सुधारत नाही. माझे सगळे मित्र खूप चांगले आहेत, पण मला हे कळत नाही की ते पहिल्यापासूनच चांगले होते की माझ्या संगतीत राहून चांगले झाले आहेत. एका विवाहित माणसाला विचारले, लग्नाआधी आपण काय करीत होता? डोळ्यात पाणी आणून त्याने उत्तर दिले, जे माझ्या मनात येईल ते. हे जे म्हणतात ना, सिंगल राहण्याची मजाच वेगळी आहे, ते पण कोणाच्या तरी प्रेमात वेडे झालेले असतात. फक्त सांगत नाहीत कुणाला. तुमच्या मनातल्या भावना व्यक्त करताना जरा जपून करा, कारण हल्ली दिवस हे रेकॉर्डिंग आणि स्क्रीनशॉटचे आहेत बरं का. आता घरचे मला पण सकाळ सकाळी नाही उठवत, कारण आता त्यांना पण माहीत पडलंय अंथरुणावरून उठलं तरी मोबाईलमध्येच घुसणार. घरातील लाईट बंद करून मोबाईल वापरायला लागलो की हे किडे मकोडे असे तोंडावर तुटून पडतात की जसे यांच्या बायकोसोबत चॅट करतोय.
आता ढगांनी स्वतःला थोडं सावरायला हवं. किमान चड्ड्या वाळेपर्यंत पावसाला आवरायला हवं. डॉक्टर, आता तुमच्या बायकोची तब्येत कशी आहे? नवरा, बरं वाटतंय तिला आता. आज सकाळपासून थोडं थोडं भांडायला सुरू केलंय. जेव्हा मी लहान होतो तेव्हा अंधाराला घाबरायचो. आता लाईट बिल बघितलं की उजेडाला घाबरतो. मोलकरीण, बाईसाहेब, तुमच्या मुलाला मच्छर खाल्ले. बाईसाहेब, माझं तोंड काय बघतेस, डॉक्टरला बोलव. मोलकरीण, आता घाबरायचे कारण नाही बाईसाहेब, मी त्याला ऑल आउट पाजले आहे.